नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? मी ठीक आहे आणि आशा करते तुम्ही ठीक असाल. आता उन्हाळा सुरू झाला आहे आणि उन्हाळ्यामध्ये आपल्याला वर्षभर टिकतील असे पदार्थ आपल्याला करून ठेवावे लागतात. म्हणजे ऐन वेळेवर आपल्याला भाजी वगैरे करायची असली त्यासाठी आपल्याला काही पदार्थ करून ठेवावे लागतात उन्हाळ्यामध्ये. तर त्यातलाच एक पदार्थ पदार्थ आपण बघणार आहोत, तो म्हणजे उडदाचे सांडगे. तर ते कसे बनवायचे ते बघूया आपण. आणि हा माझा व्हिडिओ बघितल्यानंतर जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
आपल्याला आज उन्हाळा स्पेशल वाळवणीचा पदार्थ करायचा आहे, उडदाच्या डाळीचे वडे. तर ही डाळ मी आता एक वाटी घेतली आहे. याला स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून भिजू टाकणार आहे.
ही
डाळ मी आता दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून टाकली आहे. आता यात पाणी घालून आपण पाच सहा तास भिजू द्यायची आहे डाळ.
आता तुम्ही
काही वेळानंतर आपली डाळ छान भिजल्या गेलेली आहे.
आपण याच्यातलं पहिलं पाणी काढून घेतलेलं आहे. आता हे दुसरं स्वच्छ पाणी टाकायचं आहे आपल्याला आणि एकदा असं हात फिरवून याच्यामध्ये या चाळणीमध्ये टाकून द्यायचं आहे आपल्याला. आणि हे आपल्याला एक एक तास याच्यातलं पूर्ण पाणी निथळू द्यायचं आहे.
आता आपली डाळ छान सुकली आहे एक तासानंतर. आता याला आपण मिक्सरमध्ये मिक्सरमध्ये टाकून फिरवून घेऊया. मी आता मिक्सरमध्ये डाळ वाटून घेतली आहे. जर तुमची डाळ खूप कोरडी कोरडी वाटत असेल तर किंचित पाणी घालून तुम्ही वाटून घेऊ शकता. डाळ तुम्हाला एकदम बारीक आणि एकदम जाडी अशी वाटायची नाही आहे, मध्यम अशी वाटून घ्यायची आहे.
मी डाळ एका टोपामध्ये काढून घेतली आहे. आता या डाळीमध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे आणि जिरं टाकून घ्यायचं आहे. बस मी या दोनच वस्तू टाकत आहे आणि याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. कोणी कोणी याच्यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट टाकतात, कोणी कोथिंबीर वगैरे टाकतात, चिली फ्ले चिली फ्लेक्स वगैरे, पण मी फक्त मीठ आणि जिरं टाकलेलं आहे. तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही टाकू शकता. आता हे मी मिक्स करून घेते. इथे आता जिरे आणि मीठ मी छान मिक्स केलेलं आहे. आता आपण वड्या करायला घेऊया. आता इथे मी एक स्वच्छ ताट घेतलं आहे. आपला हात ओला कर ओला करायचा आहे थोडासा, आणि कारण की ही डाळ चिकट असते त्याच्यामुळे हलकासा हात ओला करायचा आहे, जास्त नाही. आणि याच्या वड्या करायला सुरुवात करायची आहे.
अशा प्रकारे वड्या करून घ्यायच्या आहे आपल्याला छोट्या छोट्या. फक्त एकचदा एकचदा हात ओला करायचा आहे, परत परत ओला करायचा नाही आहे. असे छोटे छोटे सांडगे तोडून घ्यायचे आहे. आपण उडदाची डाळ म्हणतो पण याला सांडगे पण म्हणतात. असे वडे करून आपल्याला उन्हात छान वाळू घालायचे आहे दोन तीन दिवस आणि वर्षभरा वर्षभरासाठी छान स्टोअर करून ठेवायचे आहे. तर इथे मी असे सांडगे तयार करून घेते.
सांडगे तयार करून घेतलेले आहे आणि उन्हामध्ये ठेवले आहे. बघू शकता तुम्ही. तुम्ही पण अशा प्रकारे करा आणि दोन तीन दिवस छान, जास्तीत जास्त आठ दहा दिवस छान उन्हात वाळून टाका कडकडीत आणि वर्षभरासाठी स्टोअर करून ठेवा.
इथे तीन दिवस झाले आहे, आपण उन्हामध्ये छान कडकडीत वाळून घेतले आहे. मी ऊन गेली की याला आतमध्ये आणत होती घरात आणि फॅनखाली रात्रभर ठेवत होती. असं मी तीन दिवस केलं. याला अजिबात तोपर्यंत हात लावायचा नाही. हे आपोआप उन्हात सुकल्यानंतर आपोआप असे हलवलं तरी आतमधून पूर्ण सुकून जातं आणि हात न लावता सुद्धा तुमच्या वड्या अशा पूर्ण निघून जातात पूर्ण. बघू शकता तुम्ही. तर अशा प्रकारे तुम्ही अजिबात तीन दिवस हात लावायचा नाही, उन्हामध्ये सुकू द्यायचं आणि आपल्या वड्या आतमधून छान खुसखुशीत झालेल्या आहे. बघू शकता तुम्ही सगळ्याच वड्या. आता याला छान अजून आठ दिवस छान उन्हामध्ये कडकडीत वाळू टाकायचं. छान वाळले की आपल्या डब्यामध्ये भरून ठेवून द्यायच्या, वर्षभर वर्षभर टिकतात ते. तर अशा प्रकारे आपले सांडगे तयार झालेले आहे उडदाचे.